विठ्ठल विटे दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विटे दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात पण्डरपुर विठल विठल मन्त्र तीत मनात विठल विठल मन्त्री मनात पण्डरपुर चन्द्रभागा मला बसायि जगा पण्डरपुर चन्द्रभागा मला नाही जगा तुझ्या दरबारात तुझ्या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी मनात म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत पंढरपुरात चौफेर नजरा रुक्मिणीच्या वेणीत माळतोय गजरा पण्रपुर नजरामिळतु गजरा क्षणीक क्षणत क्षणीक क्षणत विठल विठल मन्त्र म्हणते मनात विठल मंत्र मन्त्र म्हणते मनात विठ्ठल विठे दिसतो कसा विठल विटे दिसतो कसा रुक्मिणीला रुक्मि हसतो कसा या पण्ढरपुर या पण्ढरपुर विठल विठल मन्त्र तु सामीते मनात विठल विठल मन्त्र तु सामीते मनात पंढरपुरात रुंदावना तुळशी हार तुला दिसतो छान पंढरपुरात रुंदावना तुळशी हार तुला दिसतो छान उभा तुळशी बनात उभा तुळशी बनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत विठ्ठल विठ्ठेवरील दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते म्हणत धन्यवाद